नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत अंबाजोगाई शहराच्या जवळ असलेले एक धायगुड पिंपळा या गावामध्ये आलेलो आहोत. आणि जवळपास इथं 1 एकरचं क्षेत्र आहे आणि 1 एकरमध्ये आपण 1 एकरच्या क्षेत्रामध्ये आपल्याला बोरचा पॉईंट पाहायचा आहे, बघायचा आहे. मशीन आता सर्च करायला टाकलेली आहे, सर्च करत आहे आणि आपण आता पाणी बघायला सुरुवात केलेली आहे. टोटल 1 एकरचं क्षेत्र चेक केल्याच्या नंतर एक आपली लाईन मिळालेली आहे आणि त्या लाईनवर आपण आता जायलेलो आहोत. तर 1 एकरच्या क्षेत्रामध्ये फक्त आपल्याला एक ठिकाणी लाईन आहे आणि लाईनचं प्रमाण चांगलं आहे, जेणेकरून आपण लाईनवर 2 ते 3 लाईन आहेत, त्या लाईनवर आल्याबरोबर मशीन रोटेट व्हायला सुरुवात झालेली आहे. पाणी चांगलं आहे, जेणेकरून इथं मशीन चांगली रोटेट होते. बघूत आता PCWT लावून आपण मशीनच्या पातळी किती आहे, खोली किती आहे ते कन्फर्म करूत. चला तर मग PCWT लावून खोली कन्फर्म करूत. ओके, पण एकंदरीत ह्या ठिकाणी पॉईंट चांगला निघण्याचे चान्सेस आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे 1.25 एकरचे क्षेत्र आपण चेक केलेलं आहे आणि 1.25 एकरच्या क्षेत्राच्या एकदम बांधाच्या कडेवर हे पळसाचं झाड आहे आणि बांधाच्या कडेला एकदम पॉईंट निघालेला आहे. हे असं ज्वारीचं क्षेत्र किंवा हे जे काळं रान आहे ते पूर्ण क्षेत्र आहे. तर ह्या पूर्ण क्षेत्रामध्ये आमच्या हिशोबानं, मशीनच्या हिशोबानं किंवा मशीनच्या जी आम्हाला इथली फ्रिक्वेन्सी मिळालेली आहे त्याच्यानुसार ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे. हे रांगोळी वगैरे टाकलेली आहे ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणची खोली बोरची होणार आहे. सुरुवातीला आहे 40 ते 110, त्याच्यानंतर 250 ते 350, 250 ते 350 मध्ये कमीत कमी बोल्डर आणि तिथं थोडं जास्त पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. वरी पाणी आहे 40 ते 110 ह्याच्या दरम्यान पाणी आहे, पण नॉर्मल आहे. पण खाली मात्र थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त आहे. इथं बोर जास्त घालायची गरज नाही, जाणार नाही. जास्तीत जास्त बोर 350, लय झालं 400, 400च्या खाली तर जायची गरजच नाही. पण पाणी मात्र चांगलं आहे. कमीत कमी इथं 1.25 इंच लक लागली तर 2-2.5 इंच पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. एक 2 दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करूत. Okay okay.